शेकडो दृष्टीहीन महिलांना आता आपल्या बदलापूरमध्ये मिळणार रोजगार. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. अदिती देशपांडे गेल्या अनेक वर्षापासून महिला सक्षमीकरणासाठी काम करत आहेत. त्यांच्याच माध्यमातून बदलापूरमध्ये एक NGOला सुरुवात झालेली आहे आणि याच NGOच्या माध्यमातून अनेक अशा अंध महिलांना इथे रोजगार मिळणार आहे. अर्थात आज याचा उद्घाटन समारंभ माजी नगराध्यक्ष राजेंद्रजी घोरपडे आणि माजी नगरसेविका निशा घोरपडे यांच्या माध्यमातून पार पडतो आहे. अनेक असे उपक्रम इथे केले जातात आणि त्यामधलाच एक महत्त्वाचा उपक्रम बदलापूरकरांसाठी.
लाईव्ह
लाईव्ह.
या लोकांनी ज्या वस्तू बनवलेल्या आहेत त्या वस्तू,
येऊया ना. हा दादा. मॅडम या ना, जवळ या. असू दे, दाखवू आपण परत.
या वस्तू बनवलेल्या आहेत त्या आज या ठिकाणी हा जो कार्यक्रम राष्ट्रीय दृष्टीहीन संघ महाराष्ट्र यांच्या विद्यमाने आणि उमेश देशपांडे आणि त्याचा परिवार हे इथे लोकल लोक आहेत, यांच्या सहकार्याने हा कार्यक्रम या ठिकाणी आपण करतोय.
हा.
कौशल्य विकास हे राज्य सरकारचा हा कार्यक्रम आहे. त्याच्यामध्ये या भगिनी जशा पद्धतीने हे समजा हे जे केलेलं आहे आता हे या लोकांनी केलेलं आहे स्वतःच्या हाताने, अशा अनेक वस्तू या ठिकाणी तुम्ही दाखवाल त्यांना, त्या केलेल्या आहेत. तर यांना स्वतःचं उत्पन्न, स्वतःचा उदरनिर्वाह कसा होईल हा दृष्टिकोन लक्षात ठेवून आपण या ठिकाणी त्यांना दोन शिलाई मशीन्स दिल्यात की जेणेकरून ते त्याच्यावरती प्रशिक्षण घेतील आणि प्रशिक्षण घेऊन ते स्वतः घरी किंवा एखादा छोटासा नगरपालिकेच्या माध्यमातून त्यांना एखादा शॉप देऊन आपण त्या ठिकाणी त्यांचा ते उदरनिर्वाह करतील, असा हा दृष्टिकोन असल्यामुळं आम्ही या ठिकाणी आज हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. खऱ्या अर्थानं आपण यांना दृष्टीहीन बोलतो, परंतु देवाने हे घडवलेलं असतं. कोणाला अपंग घडवलेलं असतं, कोणाला दृष्टीहीन घडवलेलं असतं, कोणाला काळा, कोणाला गोरा, तर कोणाला अजून काही, ते देवाच्या हातात आहे आणि आपण त्याला काय करू शकतो. येणाऱ्या परिस्थितीवरती मात करण्याकरता त्यांना समाजामध्ये मानाचं स्थान कसं मिळेल आणि स्वतःचा उदरनिर्वाह कसा करता येईल हा दृष्टिकोन आपण लक्षात ठेवलेला आहे. आणि मी गेल्या कित्येक दिवसापासून बघतोय, म्हणजे या ठिकाणी आज हे जे काही दोन फोटो लावलेले आहेत, हिलरी क्लेल आणि ब्लिन, हेलन केलर आणि ब्लुई ब्लिंड, म्हणजे 1734-32 साली जी अंध व्यक्तींना ब्रेल लिपी आपण जी हात स्पर्शाने जी करतो तिचा शोध त्यांनी लावला होता. मग त्यांनी ती ब्रेल लिपी लिहिली होती आणि तेव्हापासून अंध व्यक्तींना लिहिता येतं, वाचता येतं, अशा प्रकारचं ते एक महत्त्वाचा तो भाग आहे. सांगायचा उद्दिष्ट असं आहे की कुळगाव बदलापूर नगरपालिकेमध्ये अपंग आणि अर्धहीन व्यक्तींना बजेटच्या 5% राखीव निधी आपण ठेवतोय. म्हणजे एक 15 दिवसापूर्वी आपण भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मुख्याधिकारी यांची भेट घेतली, मारुती गायकवाड यांची. त्यावेळेस त्यांना आम्ही सांगितलं होतं की या शहरामध्ये आता सध्या आपण अपंगांना आणि दृष्टीहीनांना 1000 रुपये वेतन देतो, पेन्शन देतो.
बरोबर.
तर हे 1000 पेन्शन ही खूपच कमी आहे. तर बजेटच्या 5% म्हणजे बजेट जर 100 कोटीचं असेल तर आपलं 5 कोटी रुपयाचं हे निधी हा सेपरेट असायला पाहिजे. 5 कोटी नको, आम्ही म्हटलं की 3 कोटी ठेवा. तर ते 3 कोटी रुपये जे निधी ठेवून, स्वतंत्र निधी ठेवून या बदलापूरचे जेवढे अपंग आणि अंधहीन व्यक्ती आहेत त्यांना पेन्शन लागू करावे. किमान 3 ते 4 हजार रुपये पेन्शन त्यांना मिळाली पाहिजे असा आमचा दृष्टिकोन आहे. आणि आम्ही सगळे प्रयत्न करतोय त्याच्यासाठी की एक अर्थ पूर्ण त्यांना सहकार्य जर मिळालं तर त्यांचा स्वतःचा उदरनिर्वाह ते करतील, ते कोणाच्यावरती बर्डन पडणार नाही, असा आमचा दृष्टिकोन आहे. आणि आज कार्यक्रमाचा हेतू तोच आमच्याकडे असल्यामुळं या ठिकाणी जेवढे आमचे मित्र भगिनी आलेले आहेत की जे प्रशिक्षण उद्या घेतील, जर काय त्यांना यापुढे मदत लागली ती सगळी मदत आम्ही, निशा आहे, रुचिता आहे, मी आहे, आम्ही या भागातले नगरसेवक सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना आम्हाला पहिला दृष्टिकोन त्यांच्याकडे आहे की उमेश सारखा किंवा त्याची पत्नी हे लोक पुढाकार घेऊन हे काम करत आहेत, तर आम्ही त्यांना निश्चित त्यांच्या पाठीशी पूर्णपणे उभे राहू आणि त्यांना स्वतःच्या पायावरती उभं राहण्याची क्षमता होईपर्यंत त्यांना मदत करू.
धन्यवाद सर, खूप छान माहिती सरांनी दिलेली आहे. अर्थात इथे जे अंध महिला आहेत त्यांच्यासाठी रोजगार आता उपलब्ध होणार आहे. त्याचबरोबर सरांनी आताच आपल्याला माहिती दिली की त्यांनी 2 शिलाई मशीन सुद्धा इथे यांना प्रशिक्षणासाठी दिलेले आहेत. फक्त समाजकार्यच नव्हे तर अनेक अशा गोष्टींमधून आपल्याला पुढाकार इथे निर्माण होताना दिसतो आहे. नमस्कार मॅम, निशा घोरपडे मॅम आपल्यासोबत आहे.
नमस्कार.
मॅडम, आज काय माहिती द्याल, काय बोलाल?
राष्ट्रीय दृष्टीहीन संघ महाराष्ट्रामार्फत आज या ठिकाणी अंध महिलांसाठी कौशल्य विभागातर्फे हे प्रशिक्षण ठेवण्यात आलेलं आहे आणि यामध्ये छान तुम्ही दाखवलंच असेल मगाशी, महिलांनी खूप छान इथे हस्तकलेचे हे वस्तू बनवलेले आहेत, ज्याच्यामध्ये फुलं आहेत, बास्केट आहेत, अगरबत्ती आहेत, मेणबत्ती आहेत.
बरोबर.
म्हणजे ते कुठेतरी त्यांचं कौशल्य दाखवण्याचा या माध्यमातून प्रयत्न करतायत आणि आमची सर्वांची त्यांना नक्कीच साथ आहे. आदितीताई आणि देशपांडे भाऊ हे नेहमीच या कार्यामध्ये सक्षम असतात आणि ते आम्हालाही यामध्ये त्यांच्या कार्यामध्ये सहभागी करून घेत असतात. ते स्वतः जरी म्हणजे दृष्टी पूर्ण पूर्ण नाही आहे, पण तरीसुद्धा ते त्यांच्या माध्यमातून जेवढं समाजासाठी कार्य करता येईल तेवढं ते करत असतात. आणि आम्ही सुद्धा त्यांच्यामार्फत एक मोफत चष्मा वाटप शिबिरचा कार्यक्रम ठेवलं होतं आणि त्याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळालेला होता. त्यामुळे मी भाऊंचा नक्कीच या ठिकाणी या चॅनलच्या माध्यमातून धन्यवाद देऊ इच्छिते. आणि आदिती ताई आहेत, या नेहमी सक्षम असतात, महिलांसाठी काहीतरी करण्याची त्यांचं काहीतरी धडपड चालू असते. त्या नेहमी मला फोन करत असतात, आपण असं केलं तर, आपण तसं केलं तर. खरंच ताईंचं खूप कौतुक आहे का कुठेतरी समाजाला आपण जरी आपल्यात काहीतरी कमतरता असली तरी आपण सुद्धा काहीतरी समाजाला देऊ इच्छितो, ही भावना त्यांच्या मनात निर्माण झालेली आहे. आणि नक्कीच राजदादांनी सांगितलं की जसं आम्ही मारुती गायकवाड त्यांच्याशी बोलणं झालेलं आमचं, तर नक्कीच आम्ही त्याचा पाठपुरावा करून जे अंध व्यक्ती आहेत किंवा अपंग व्यक्ती आहेत त्यांच्यासाठी नक्कीच काहीतरी आम्ही त्यांना प्रयत्न देण्याचा प्रयत्न करू या माध्यमातून, एवढंच मी सांगू इच्छिते. आणि आम्हाला सुद्धा या कार्यक्रमामध्ये सहभागी करून घेतला त्याबद्दल मी सगळ्यांचा, पूर्ण या टीमचा मी धन्यवाद मानते. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. अर्थात एक महिला काय करू शकते याचं जिवंत उदाहरण आपल्या समोर आज असणार आहे. हिरकणी तुम्ही सगळ्यांनी पुस्तकात बघितलेली आहे, परंतु आज इथे आपण प्रत्यक्षरित्या बघणार आहोत. स्वतः जरी दृष्टीहीन असल्या तरी सुद्धा हजारो महिलांना आज इथे रोजगार उपलब्ध करून देण्याचं काम सुरू आहे. अर्थात आपण सध्या हेंद्रेपाडा या परिसरामध्ये आहोत. हेंद्रेपाडा रमेशवाडी साईडचा तो परिसर आहे. संपूर्ण एबीस किचनच्या अगदी समोरचा हा परिसर आहे आणि इथेच जे आहे NGOचं काम आता सध्या सुरू आहे. नमस्कार मॅम, अदिती देशपांडे मॅम आपल्यासोबत असणार आहे. गेल्या अनेक वर्षांपासून या कार्यरत आहे या क्षेत्रामध्ये, महिला सक्षमीकरणासाठी त्यांनी अनेक असे काम केलेले आहेत. मॅम, आज सुद्धा तुमच्या माध्यमातून अनेक अशा अंध महिलांना रोजगार मिळणार आहे, प्रशिक्षण मिळणार आहे, त्यांचंही घर चालणार आहे, उदरनिर्वाह चालणार आहे. आज काय बोलाल?
मला इथे एकच सांगायचं आहे की प्रत्येकाला एक संधी हवी असते. आम्हाला सहानुभूती नको आहे, एक साथ हवी आहे आपली आणि त्याच्यासाठी वाट हवी आहे. तर ह्या गोष्टींसाठी आम्हाला सगळ्यांचा जे सपोर्ट मिळायला हवा तो मिळणं गरजेचं आहे. त्यातून आमच्या कितीतरी आमच्या अंध महिला स्वावलंबी होतील, काही ना काही थोडं का असेना त्यांचं स्वतःचं काहीतरी उत्पन्न सुरू होऊ शकतं. त्या त्यांचा स्वतःचा एक इन्कम सोर्स त्या स्वतः जनरेट करू शकतात. आणि ह्याच हेतुपुरस्सर नॅशनल फेडरेशनच्या माध्यमातून हा आम्ही आज उपक्रम इथे सुरू करतो आहे, स्किल डेव्हलपमेंट ट्रेनिंगचा. याच्यासाठी आम्हाला राजनदादा, निशाताई यांचं सहकार्य खूप खूप चांगलं मिळालं आहे. याच्या आधीही मिळालं होतं, ह्यानंतरही मिळेल अशी अपेक्षा करते.
मॅडम, हे रोजगार जे आहे, आता समजा प्रशिक्षण जे आपण देणार आहात ते कधीपासून सुरू होणार आहे आणि त्याचं ठिकाण कुठे असणार आहे?
आमचं इथे ऑफिस आहे म्हाडा कॉलनीमध्ये आणि आम्ही 15 दिवसाचं हे ट्रेनिंग आता इथे समाज मंदिर हॉल, गणपती मंदिरात हेंद्रेपाड्यामध्ये आपण घेतोय. आम्हाला जागा मोठ्या प्रमाणात उपलब्ध व्हावी म्हणून आज आम्ही ट्रेनिंग इथे घेतोय. पण आमचं ऑफिस जे आहे ते म्हाडा कॉलनीमध्ये आहे. तिथे आम्ही आमचा प्रकल्प चालतो आणि तिथेच आम्ही बाकी प्रशिक्षण झाल्यानंतर त्यांना आम्ही जे काम उपलब्ध करून देऊ ते आम्ही तिथेच देऊ त्यांना.
अर्थात उद्यापासून नोंदणी करू शकतात महिला.
नक्कीच.
तर तुम्ही सुद्धा अंध महिला असाल, बदलापूरमध्ये राहत असाल तर तुम्ही नोंदणी करू शकता. त्याचबरोबर ही जी संस्था आहे याला तुम्ही डोनेशन सुद्धा करू शकता, या NGOला तुम्ही डोनेट सुद्धा करू शकता. त्यांनी पहिलेच सांगितलं की स्वावलंबी बनायचं आहे आणि त्यांना आधार नको, तर तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट करायचा आहे. काय बोलणार मॅडम? बोलत होतात आपण.
नक्कीच नक्कीच.
हां,
सहानुभूती नको, साथ हवी आहे. तुमच्याबरोबर चालण्याची एक वाट हवी आहे.
खूप छान. सरांशी बोलूया आपण. तर बराडे सर आपल्यासोबत आहेत. नमस्कार सर.
नमस्कार.
नमस्कार. आज काय माहिती द्याल? इथे शेकडो महिलांना जे आहे रोजगार मिळणार आहे, ते सुद्धा जे आहेत अंध महिला आहेत, तर तुमच्या माध्यमातून, सगळ्या संस्थेच्या माध्यमातून त्यांना रोजगार मिळेल. आज काय बोलाल?
एकूणच दृष्टीहीन भगिनींच्या सक्षमीकरणाचा किंवा सबलीकरणाचा हा जो प्रयत्न आहे, हा दृष्टीहीन संघाने मुद्दामहून जाणीवपूर्वक एक बदल आणि परिवर्तनाचं पाऊल म्हणून टाकलेला प्रयत्न आहे. आणि या शिबिराच्या माध्यमातून जे प्रशिक्षण ज्या महिला घेतील आणि त्यातून त्या स्वतःचा उत्कर्ष साधतील, आपली उपजीविका त्यांना निर्माण करायला मदत होईल. त्याचबरोबर आत्मविश्वास आणि स्वावलंबन तर होईलच होईल, त्याचा एक विधायक आनंद हा वेगळाच असेल. याशिवाय आपण कधीही दुसऱ्याकडून संधी घेऊन कसं आपल्या उत्कर्षाची वाट स्वतःची स्वतः निर्माण केली पाहिजे आणि वाढवली पाहिजे, फुलवली पाहिजे, तर त्या दृष्टिकोनातून अर्थात हे प्रशिक्षण एक मैलाचा दगड असेल याचा मला विश्वास आहे.
खूप छान.
स्वप्नाली,
सरांशी बोलूया. हां,
आता सध्या बदलत्या या जीवनामध्ये आणि जागतिकीकरणामध्ये आपण यांना अंध न बोलता दृष्टीहीन बोलायचं आहे.
बरोबर,
अंध हा शब्द आपण आता आपल्या याच्यातून बाजूला ठेवायचा आहे आणि त्यांना दृष्टीहीन बोलायचं आहे.
दृष्टी नक्कीच सर,
हा, सर्वत्रच जगामध्ये आता त्यांना कोणीही अंध बोलत नाही, तर त्यांना दृष्टीहीन बोलतायत.
दृष्टी नक्की.
तर समाजाला माझं आव्हान आहे की ह्या दृष्टीहीन व्यक्तींना आपण जिथे जिथे राहता त्याच्या आजूबाजूला असणाऱ्या सर्व लोकांना आपण मानवतेच्या दृष्टिकोनातून मदत करावी असं मी आपणास आजच्या दिनी आव्हान करतो.
खूप छान खरंच सरांनी सांगितलं आहे. आपणही आपली चुकी नक्की सुधारूया. इथून पुढे आपण अंध न बोलता दृष्टीहीन असाच उच्चार करायचा कुठेही आपल्याला दिसलं तर. सर, अजून एक विषय सध्या खूप जास्त चालू आहे, जसे की रेल्वे स्टेशनवरती जे अपंगत्व असणारे डबे आहेत ट्रेनमध्ये, तर त्याच्यामध्ये सुद्धा दुसरेच जे आहेत चढतात, ज्यांना अपंगत्व नाहीये ते सुद्धा, त्याच्यामुळे अशा लोकांना खूप जास्त प्रमाणात त्रास होतो.
नाही, याच्यावरती अतिशय चांगला प्रश्न आहे, कारण मागच्या महिन्यामध्ये याच्यावरती एकदम कडक कारवाई झाली.
याच्यावर आपण काय बोलाल?
मध्य रेल्वेच्या याच्यावरती जवळजवळ 3 कोटी रुपयाचा दंड वसूल केलेला आहे रेल्वे पोलिसांनी आणि TCंनी मिळून. मला असं म्हणायचं आहे की रेल्वे स्टेशनवरती कितीही गर्दी जरी असेल तरी सर्वसामान्य प्रवाशांनी या दृष्टीहीन व्यक्तींच्या डब्यामध्ये कधीही जाण्याचा प्रयत्न करू नये, कारण या लोकांना देवांनी एक थोडंसं कमजोरपणा दिलेला आहे, तो तेवढा आहे आणि त्यांना सहकार्य करणं, मदत करणं हे मानवतेच्या दृष्टिकोनातून आपलं काम आहे. जर काय आपण त्यांची जागा जर घेतली तर ते लोक कुठे जातील हा एक मोठा प्रश्न आहे. कारण आपल्याला स्वतःला देवाने दृष्टी दिलेली आहे, चांगले ऐकायला दिलेलं आहे, हातपाय सगळं सगळं दिलेलं असताना सुद्धा आपण आपल्या जागेवरती जायला पाहिजे जिथे आपले डबे आहेत रेल्वेचे प्रवाशांसाठी, महिलांचे डबे महिलांसाठी आहेत, पुरुषांचे डबे सर्वसामान्यांसाठी आहेत. मग अंध किंवा दृष्टीहीन व्यक्तींसाठी जर काय तुम्ही त्यांच्या डब्यात जाण्याचं अतिक्रमण कराल तर निश्चितच येणाऱ्या काळामध्ये कायदासुद्धा कडक झालेलाच आहे आणि तिथे दंडात्मक कारवाईसुद्धा होईल. मी बदलापूरच्या रेल्वे प्रवाशांना सुद्धा आवाहन करेल आणि बदलापूरचे जे TC आणि तुमचे रेल्वेचे जे मास्टर आहेत त्यांच्याशी पण या संदर्भामध्ये बोलणार आहे की कोणीही रेल्वे प्रवासी अंधहीन व्यक्तीच्या किंवा दृष्टीहीन व्यक्तीच्या डब्यामध्ये जाऊ नये असं.
स्वतः जे आहे याच्यामध्ये दखल देऊन बोलणार आहेत सरांनी आपल्याला आताच माहिती दिलेली आहे. अर्थात आपण इथे काही दृष्टीहीन महिला आलेल्या आहेत त्यांच्याशीही बोलूया. काही धन्यवाद सर. तर आज आपण जर बघितलं तर राजेंद्रजी घोरपडे यांनी ह्या ज्या शिलाई मशीन आहे या दृष्टीहीन संस्थेसाठी इथे दिलेल्या आहेत आणि त्यांना रोजगार कसा मिळणार आहे तेही आपण आता जाणून घेणार आहोत. इथे ज्या महिला आहेत, ज्या दृष्टीहीन आहेत त्यांच्यासाठी अशा पद्धतीचं प्रशिक्षण जे आहे आता या संस्थेच्या माध्यमातून येणार आहे. अर्थात अदिती देशपांडे मॅम ह्या स्वतः सुद्धा दृष्टीहीन आहे, मात्र त्यांच्यामध्ये जी कला आहे त्या हजारो महिलांपर्यंत ही कला पोहोचवणार आहेत आणि या कलेच्या माध्यमातून त्या महिला रोजगार मिळवू शकतात. तुमच्या प्रतिक्रिया असतील तर ते सुद्धा नक्कीच देत चला. या NGOला तुम्ही सुद्धा डोनेट करू शकता. तुमच्या पद्धतीने तुम्हाला जेही काही वाटेल ते तुम्ही इथे डोनेशन करू शकता. आपण एक नजर या साईडला टाकूया. आता आपण जर बघितलं तर या साईडला दृष्टीहीन महिला बसलेल्या आहेत, त्यांनाच कुठेतरी इथे रोजगार आता उपलब्ध होणार आहे. बघत रहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह संपूर्ण माहिती आपण आता लवकरच घेणार आहोत. डोनेट करू शकता तुमच्या पद्धतीने तुम्हाला.
तर काही महिला आहेत इथे, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. दृष्टीहीन महिला आहे, मात्र एक उंच उडण्याची, उंच भरारी घेण्याची जिद्द त्यांच्यामध्ये आहे. नमस्कार मॅडम, काय नाव तुमचं?
नमस्कार. सरिता गुजर.
सरिता मॅडम, कुठे राहतात आपण?
मुलुंड.
मुलुंडला राहतात. मग आज मुलुंडवरून आलेले आहात, तर कसं वाटतंय इथे येऊन तुम्हाला?
हो. हो हो. खूप छान वाटतंय.
तुम्ही आधीपासून या संस्थेसोबत जोडलेले आहात का?
हो, 1998-99 पासून मी या संस्थेशी जोडलेले आहे.
काय बोलाल संस्थेबद्दल? कसं कसं प्रशिक्षण तुम्हाला दिले जातं किंवा काय काय उपाययोजना इथे केल्या जातात?
आमची ही मी स्वतः नाशिकला टंकलेखन आणि संगणक याचं शिक्षण घेतलेलं आहे या संस्थेतून. आणि ही संस्था म्हणजे आमची हां
इथे बरोबर, हा हा आहे आहे, येतो, बोला.
लहानपणापासून म्हणजे आम्हाला 10वी नंतर आम्ही शाळेतून बाहेर पडतो, त्याच्यानंतर आम्हाला ही संस्था मार्गदर्शन करत असते आणि ह्या संस्थेतून आम्हाला वेगवेगळ्या प्रकारचं प्रशिक्षण दिलं जातं. जसं की नाशिकला टंकलेखन आणि संगणक आहे, तसंच संभाजीनगरला पण प्रशिक्षण दिलं जातं संगणकचं आणि आळंदीला पण शालेय शिक्षण आणि पदव्युत्तरपर्यंत शिक्षण दिलं जातं.
बरोबर,
राहण्याची व्यवस्था सुद्धा केलेली आहे. त्याचबरोबर बदलापूरला सुद्धा हे प्रशिक्षण दिलं जातं, अगरबत्ती, मेणबत्ती वगैरे वगैरे.
छान.
<clears throat> तर आमच्या आदिती मॅडम ज्या आहेत त्या इथल्या प्रमुख आहेत बदलापूर प्रकल्पाच्या आणि त्यांच्यासोबत आम्ही त्यांना आम्ही सहकार्य करत असतो आणि ह्या मुलींना प्रशिक्षण देत असतो.
तर हा बरोबर, धन्यवाद मॅडम. जर आपण बघितलं तर काही आपण सगळ्याच महिलांशी थोडेफार इथे बोलण्याचा प्रयत्न. नमस्कार मॅडम, काय नाव आपलं?
नमस्कार, ज्योत्स्ना बर्मन.
ज्योत्स्ना मॅम. मॅडम, एक प्रश्न फक्त विचारायचा होता की म्हणजे हे जे दृष्टीहीन आहात आपण लहानपणापासूनच आहात का, की काही इन्सिडेंट असा घडला होता त्याच्यामध्ये असं झालं?
4 वर्षानंतर.
4 वर्ष असे. आणि आपण या संस्थेमध्ये कधीपासून कनेक्टेड आहात, जोडलेले आहात?
मी तर आज पहिल्यांदा आले
पहिल्यांदा आलेले आहात. कुठून आलात आपण?
वांगणीवरून.
वांगणीवरून आलात. म्हणजे भरपूर अशा महिला आहेत ज्यांना माहितीही नसेल की असे प्रशिक्षण दिले जातात, असा रोजगार उपलब्ध करून देण्याची संधी आहे. नमस्कार मॅडम, थोडीशी डिटेलमध्ये माहिती द्या आपल्या दर्शकांना की ते कशा पद्धतीने जुडू शकता आपल्या संस्थेसोबत म्हणा, किंवा त्यांना रोजगार कसा मिळणार आहे आणि कशा पद्धतीने उद्यापासून आपलं कार्य सुरू होणार आहे.
सर्वात प्रथम तर आपण इथे हे प्रशिक्षण 15 दिवसाचं ठेवलं आहे. त्यानंतर काही टप्प्याटप्प्याने अजून काही प्रशिक्षण देता येईल, कारण कसं आहे, हे शिकवताना थोडासा वेळ लागणार आहे, कारण आमचे सगळेच आमच्या महिला ज्या आहेत दृष्टीहीन आहेत, आमचे प्रशिक्षक जे आहेत ते स्वतः सुद्धा दृष्टीहीन आहेत, तर हो तरीही सुद्धा शिकवणार.
बरोबर, तरीही ते शिकवणार तसं.
तर हा एक थोडा वेळ खाऊ म्हटलं वेळ तरी असं चालेल, पण वेळ खाऊ न म्हणता तो वेळ आम्ही त्याचा सदुपयोग कसा करता येईल ते बघता असा एक 15-15 20-20 जणांची टीम करून आम्ही हे प्रशिक्षण हळूहळू पुढे नेऊ.
बरोबर बरोबर.
प्रत्येक गोष्ट सुरू करताना काहीतरी वेळ लागतो, तसंच ह्या गोष्टींनाही वेळ जरी लागला तरी त्या एक खूप चांगल्या स्वरूपात पुढे जातील.
बरोबर.
आणि अशा प्रकारे
मॅडम, यांना रोजगार कसा मिळणार आहे? या प्रशिक्षणामधून रोजगार कसा मिळेल?
हे जे आम्ही यांच्याकडनं यांना प्रशिक्षण दिल्यानंतर त्यांना काही काम आम्ही त्यांना अंगावर देऊ, घरी बसल्या काम करू शकतील किंवा सेंटरमध्ये येऊन जरी काम केलं तर आम्ही त्यांच्याकडनं ह्या वस्तू बनवून घेऊ. त्याच्यानंतर आम्ही त्याचं सेलिंग कॉर्पोरेट्स म्हणा किंवा मोठे मोठे एक्झिबिशन्स म्हणा, ऑनलाईन असं आम्ही त्याचं मार्केटिंग करू आणि त्याचा मोबदला जेवढा आम्हाला आमच्या मैत्रिणींना देता येईल तेवढा आम्ही देऊ.
हा,
असं म्हणतात की एका परिवारात पुरुष शिकला तर एवढा फरक नाही पडत, पण एक महिला शिकली तर त्याच्यामधून पूर्ण परिवार सुशिक्षित सक्षम होतो. आणि ह्याच अशा तत्वातून आम्ही असा प्रयत्न करतो आमच्या महिलांना सक्षम करायचा.
बरोबर. मॅडम, आता याच्यामध्ये फक्त ज्या महिला आहेत त्याच येऊ शकतात ना?
हो, सध्या तरी आम्ही हा प्रकल्प आमच्या महिलांसाठी सुरू केलेला आहे.
महिला. तर आपण डोनेशन बद्दल काय बोलाल? नंबर सांगूया आपण नंबर.
प्रत्येक
तर मॅडम आपल्याला हा ओके,
आमचं स्कॅनर आहे. मी एक खूप जेंटली एक खूप असं ह्याच्यातून अपील करेन की ज्यांना इच्छा आहे डोनेशन करण्याची तर ते आमच्या संस्थेचं स्कॅनर आहे त्याच्यामार्फत करू शकता. एक स्कॅन
हो आहे, हरकत नाही. एक नंबरही दिलेला आहे आपल्याला, त्याच्यावरही आपण शेअर करूया,
आणि स्कॅनरला हो, आणि ते त्याच्या नंतर तुम्ही तो तुमचं स्क्रीन त्या नंबरवर पाठवू शकता.
पाठवू शकता. तर अर्थात नंबर बघूया आपण, 9167456683 असा हा नंबर आहे. 9167456683 असा हा नंबर आहे. तर सगळ्यांनी नोट डाऊन करा आणि होईल तेवढी मदत करू शकता तुम्ही आणि स्क्रीनशॉट काढून या नंबरवरती पाठवा. स्कॅनर सुद्धा आपण कमेंट सेक्शनमध्ये लवकरच येणार. मॅडम, जे प्रशिक्षण असणार आहे ते हे जे एबीएस किचन आहे आपलं, त्याच्या फ्रंटला आपलं जे इथे आहे समाजगृह आहे आपला, तिथे असणार आहे की आपलं म्हाडा कॉलनीमध्ये ऑफिस आहे?
नाही, आम्ही 15 दिवसाचं जे प्रशिक्षण इथे अरेंज केलंय समाज मंदिर हॉलमध्ये, चिंतामणी चौक गणपती मंदिराच्या बाजूला जॉगर्स पार्क आहे, इथे ABS kitchen आहे आणि हीच 15 दिवसापर्यंत आमची जागा असणार आहे.
बरोबर, हा बरोबर.
आमचं ऑफिस जे आहे, सेंटर जे आहे ते म्हाडा कॉलनीमध्ये आहे.
बरोबर.
नवजीवन सोसायटी, रुपाली ऑर्किड म्हणून जी बिल्डिंग आहे तिथे.
धन्यवाद मॅडम. अजून नाही बोलणार ना? बोलणार आहे?
आमचे प्रशिक्षक जे आहेत एकनाथ आले.
हा, आलेत का ते इथे? प्रशिक्षक आलेत का?
एकनाथ.
कुठे आहेत? हा, असू द्या ना, मी येते तिथे. हे आहेत का? येते ना मी, फक्त उभं राहिलात तरी चालेल. हा, थांबा थांबा, मी येते. हा, नाही असू द्या, मी येते. नमस्कार सर, कशी माहिती द्याल?
नमस्कार.
आपण प्रशिक्षक आहात, काय काय शिकवणार आहात याच्यामध्ये संपूर्ण जे काही आता आपला उपक्रम चालू होणार आहे त्याच्यात? असू द्या ना मॅडम. हा,
सर्वप्रथम अदिती मॅडम, आपल्या वस्तू ठेवल्यात का तिथे?
हो हो, दाखवल्यात आपण.
ओके. त्या ज्या धाग्यापासून ज्या बनवलेल्या वस्तू आहेत, काही गणपतीचा मुखडा आहे किंवा आरसेचे वालपीस आहे किंवा चावेचा आहे, त्या आता मी कमी प्रमाणात इकडे सॅम्पल म्हणून आणलेले आहेत आणि त्या मी स्वतः दोन्ही डोळ्यांनी पूर्णतः अंधा असून मी ते स्वतः हाताने बनवतो आणि ते प्रशिक्षण आमच्या <clears throat> महिलांना देणार आहे.
बरोबर. छान, बरोबर,
तर त्याचं म्हणजे कसं आहे की त्या घरी पण बनवू शकतात, इथे पण बनवू शकतात आणि त्यांचा घरातली जी चूल आहे ती पेटत राहणार आहे, यासाठी आम्ही ते प्रशिक्षण देण्याचं ठरवलेलं आहे.
छान. तर अर्थात आता आपण अजून एक प्रशिक्षक, हा बोला.
आणि ते मायक्रोचा धागा आहे आणि तो कितीही वेळा वॉशेबल केला तरी तो तसा तसा राहतो आणि वर्षानुवर्ष त्याची गॅरंटी असते.
धन्यवाद सर. तर मॅडमशी बोलूया आपण. नमस्कार मॅडम.
नमस्कार मॅडम.
हा, तर आपण कुठलं प्रशिक्षण देणार आहात, काय शिकवणार आहात?
मी प्रतीक्षा सोनवणे आणि मी स्वतः 100% दृष्टीहीन आहे आणि मी इथे जे शिकवणार आहे ते म्हणजे मला शिलाई मशीन येते, ते मी इथे प्रशिक्षण देणार आहे. त्यानंतर फ्लावर्स जे आहे ते शिकवणार आहे आणि पेपरच्या पिशव्या ज्या आहेत ते इथे शिकवणार आहे मी.
मॅडम, तुम्ही हे कुठून शिकलेला आहात सगळं?
मी हे सगळं अंधेरीला एक ब्लाइंड स्कूल आहे, तिथे मी सगळं इथे शिकलेली आहे.
हा, आपण कधीपासून दृष्टीहीन आहात?
मी म्हणजे मला तसं म्हटलं तर मी जन्मताच दृष्टीहीन आहे, पण मला कसं 50% दिसायचं वयाच्या 14-15 वर्षापर्यंत आणि नंतर मग हळूहळू कमी होत गेलाय.
अतिशय आपल्यासाठी अभिमानास्पद बाब आहे की आपण ज्या वेळेला बोलतो की सगळ्या सुखसुविधा मिळतात तरीही आपण काही करू शकत नाही, आणि इथे जरी काही यांच्यामध्ये कमतरता असली तरी सुद्धा त्याच्यातून जिद्द कशी पेटते आहे हे आपल्याला दिसतंय. बदलापूरकरांनो, जास्तीत जास्त इथे सपोर्ट करा, तुमची साथ असू द्या. खरं तर यांना सपोर्ट न म्हणता साथ असू द्या. त्यांच्या वस्तू बघूया आपण. हे बघा, ह्या टाईपच्या ज्या वस्तू आहेत ते इथे बनवणार आहेत. आणि आपण जर बघितलं असेल तर काही एक्झिबिशन वगैरे जे भरतात ना, तर त्या एक्झिबिशन मध्ये सुद्धा असे स्टॉल लावलेले असतात. तर आपण त्यांना साथ दिली पाहिजे, तिथून आपल्याला होईल तेवढ्या वस्तू आपण खरेदी केल्या पाहिजे. आपण एका वेळेला बर्गर खातो किंवा पिझ्झा खातो, तेच आपले 100-200 रुपयाचे असतात. मात्र तेच 100-200 रुपये जर तुम्ही अशा काही कामांमध्ये खर्च केले तर ते खरंच कोणाच्या तरी घर तिथे चालणार आहे, कोणाची तरी चूल तिथे पेटणार आहे. त्याच्यावरती तुमच्या प्रतिक्रिया सुद्धा आमच्यासाठी अतिशय महत्वाच्या आहे. आपण यांना दैनंदिन जीवनात येणाऱ्या काही समस्यांवरती आता करणार आहोत, प्रतिक्रिया त्यांच्या घेणार आहोत. नमस्कार मॅडम, थोडंसं विचारायचं आहे आम्हाला, जसं की दृष्टीहीन व्यक्ती इथे आहेत आता सध्या, तुम्हाला दैनंदिन जीवनामध्ये सगळ्यात जास्त सामोरे जाणाऱ्या समस्या काय असतात? एक एक जरी सांगितलं तरी चालेल, आपण सगळ्यांनाच विचारूया.
समस्या जरी असं बघायला गेल्या खूप असतात. सगळ्यात मोठी समस्या आजकाल ही झाली आहे, जसं आपण मगाशी ट्रेनमध्ये हँडिकॅप कंपार्टमेंटमध्ये, म्हणजे एक वेळ हँडिकॅप असं मला कम्पेअर नाही करायचं आहे, पण असं कम्पॅरेटिव्हली बघता जे बाकी नॉर्मल फिजिकली हँडिकॅप असतात त्यांना लक्षात जर आलं की नॉर्मल माणूस बसला तरी तो बोलून उठवतो तरी, पण टोटली ब्लाइंड अंध व्यक्ती म्हणजे पूर्णतः दृष्टीहीन असलेल्या व्यक्तींना काय होतं की त्यांना समजायला मार्ग होत नाही.
बरोबर. बरोबर.
त्यांनी 10 वेळा आवाज दिला तरी त्यांना तसं एक सांगितलं जात नाही. असं 100रात एखाद दुसरंच असं आढळतं की स्वतःहून की नको बाबा याला समजत नाही म्हणून आपण उठावं.
उठावं.
ही सगळ्यात मोठी समस्या आहे. समस्या तर सगळ्यात अजून जास्त मोठी म्हणजे रोजगाराची आहे. शिक्षण कितीही घेतलं तरी रोजगार हे खूप कमी स्वरूपात मिळतं. एम्प्लॉयमेंट म्हणा, कुठला स्टेट गव्हर्नमेंट म्हणा, सेंट्रल गव्हर्नमेंट म्हणा, अशा भरपूर समस्या आहेत. आणि म्हणूनच आम्ही त्याला सप्लिमेंटरी म्हणून असं काहीतरी निर्माण करायचा आमच्या संस्थेचा हा एक प्रयास आहे की जेणेकरून कुठेतरी आमच्या व्यक्तींना, आमच्या लोकांना एक स्थिर स्थावरता आर्थिकदृष्ट्या निर्माण करणं त्यांच्यासाठी खूप गरजेचं आहे आणि ते व्हायला आज आमची काळाची गरज झाली आहे.
बरोबर. मॅडम, आता जसं की तंत्रज्ञान खूप पुढे गेलेलं आहे, याच्यावरती तुमच्याकडे कोणी असं लक्ष देतात का? म्हणजे दृष्टीहीन लोकांकडे कोणी लक्ष देतं का? त्यांच्यावर काही उपाययोजना होऊ शकतात किंवा 10 पैकी एक जरी व्यक्तीची दृष्टी ही वापस येईल याच्याकडे कोणाचे प्रयत्न असतात का?
असं बघायला गेलं तर हा एक थोडा वैयक्तिक प्रश्न असतो. दृष्टीकरण असे म्हणजे दृष्टीहीन व्यक्तींसाठी हे असे एक अडचणी एवढ्या असतात, म्हणजे त्यांचे जे प्रॉब्लेम असतात त्याच्यावर आजपर्यंत सोल्युशन हे 1-2% निघालं.
बरोबर.
जसं अंधत्व काही RPमुळे येतं, रॅटिना पिगमेंटेशन म्हणतात, ग्लुकोमा म्हणतात, तर ह्यावर आजपर्यंत तरी काही असं हे नाही मिळालं, काही त्याचं सोल्युशन आजपर्यंत तरी झालं नाही. एखादा अर्धा टक्का कुठेतरी एखाद्या व्यक्तीचं हळूहळू जे कॉर्निया जो असतो त्याचं ट्रान्सप्लांटेशन केलं तर त्याचं तरी होऊ शकतं, पण रॅटिनावर म्हणा किंवा ग्लुकोमावर म्हणा त्याच्यावर काही काही आजपर्यंत काही सोल्युशन निघालेलं नाही. आणि रॅटिनामध्ये काय होतं की काहींना थोडं कमी स्वरूपात दिसतं आणि त्यांचं हळूहळू जाता जाता पूर्णतः निघून जातं. मग तशा व्यक्तींना ॲक्च्युली खूप त्रास होतो. किंवा काही लोक लहानपणापासून व्यवस्थित असतात, पण त्या मधल्या वयात जे त्यांची दृष्टी जाते त्यांना खूप गोष्टींना सामना करावा लागतो, फेस करावा लागतो.
तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी अतिशय महत्त्वाच्या आहेत. आज आपण असा लाईव्ह कव्हरेज केलेला आहे जो खरंच काळजाला भिडणारा आहे. सगळ्यांनी खूप सारा प्रतिसाद द्या. जसं की आपण आत्ताच सांगितलं की डोनेशन सुद्धा तुम्ही करू शकता, ज्याच्यातून कोणाला तरी रोजगार मिळणार आहे. तुमच्या प्रतिक्रिया असतील ते सुद्धा नक्कीच देत चला. बघत रहा आपले बदलापूर. व्हिडिओ जर्नलिस्ट राजसह प्रतिनिधी स्वप्नाली. धन्यवाद.